रोज उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, जी लहान मुले झोपेत अंथरूण ओले करतात त्यांना काळे तिळाचे गूळ मिश्रित लाडू तयार करून खायला द्यावेत. नंबर 2, त्वचा तेलकट असेल तर बेसन पीठ, हळद, गुलाब पाणी, लिंबू रस आणि दही एकत्र करून चेहऱ्यावर लावा. याने तेलकट त्वचा आणि चेहऱ्याचा सावळेपणा कमी होतो. नंबर 3, त्वचा उजळण्यासाठी हळद आणि दुधाची साय एकत्र करून 15 ते 20 मिनिटे चेहऱ्याला लावून ठेवा. याने त्वचा उजळते. नंबर 4, लहान वयात चष्मा लागलेल्या मुलांना दुधात खडीसाखर, बडीशेप आणि वेलची उकळून द्यावी. यामुळे डोळे निरोगी राहतील आणि शरीराला शक्ती मिळते. नंबर 5, दुर्वा वाटून ओल्या कपड्यात बांधाव्यात व डोक्यावर ठेवल्यास डोळ्यांची जळजळ आणि डोळे दुखणे कमी होते, तसेच दृष्टी सुधारते. नंबर 6, केसांना चमक आणण्यासाठी, केस काळे आणि मजबूत करण्यासाठी एका काचेच्या बॉटलमध्ये मेथीदाणे खोबरेल तेलात टाकून ते तेल 7 दिवस उन्हात ठेवावे. यानंतर या तेलाने रोज डोक्याला मालिश करा. अर्धा तासाने केस धुवा. याने केस काळे आणि चमकदार आणि मजबूत होतात. नंबर 7, कंबरदुखी थांबवण्यासाठी सुंठ जाडीभरडी कुटून घ्यावी आणि 2 कप पाण्यात उकळून अर्धा कप होईपर्यंत त्याचा काढा करावा आणि तो थंड करून 1 चमचे एरंडेल तेल टाकून झोपण्यापूर्वी रात्री प्यावे. यामुळे कंबरदुखी थांबते. नंबर 8, ज्या महिलांना मासिक पाळीमध्ये ओटीपोटात दुखते त्यांनी पाण्यात गूळ आणि ओवा टाकून काढा तयार करा आणि हा काढा घ्यावा. यामुळे वेदना कमी होतात आणि मासिक पाळी नियमित होते. नंबर 9, बाळंतिणीला होणारा वात, सूज कमी करण्यासाठी बाळ झाल्यावर 4 दिवसांपासून 1 चमचा ओवा आणि पाव चमचा काळे मीठ गरम पाण्यात टाकून ते हलवून पाजावे. हे पाणी 40 दिवस दिल्याने बाळंतिणीला होणारा वात, सूज कमी होते, तसेच शरीर हलके वाटू लागते. नंबर 10, रोजच्या आहारात आवळा किंवा आवळ्याचे लोणचे खाल्ले पाहिजे. आवळा स्मरणशक्ती वाढवतो आणि दृष्टी तेज करतो. नंबर 11, केस काळेभोर आणि सिल्की करण्यासाठी एका वाटीत पाणी, अर्धा लिंबू पिळून त्यात आवळ्याचे चूर्ण मिसळा. या लिंबू आवळा पाण्याने रोज केस धुतल्यास केस काळे होऊ लागतात तसेच सिल्की होतात. नंबर 12, उन्हाळ्यात चक्कर येत असल्यास, घाबरल्यासारखे वाटत असल्यास आवळ्याचे सरबत प्यावा. नंबर 13, शरीरावर कुठेही फोड आल्यावर ओले आले सहाण्यावर घासून त्याचा लेप फोडावर लावावा. याने फोड आणि गाठी नष्ट होतील. नंबर 14, कावीळ झाली असेल तर आले, त्रिफळा आणि गूळ हे समप्रमाणात घेऊन बारीक करावे व पाण्याबरोबर घ्यावी. याने कावीळ नियंत्रणात येते. नंबर 15, डोके दुखू लागल्यास सहाणेवर सुंठ उगाळून त्याचा लेप कपाळावर लावा. याने डोकेदुखी बरी होते. नंबर 16, कोरडा खोकल्याने बेजार झाला असाल तर खाण्याच्या पानात ओव्याचे दाणे टाकून पान चघळल्याने कोरडा खोकला थांबेल. नंबर 17. अंगावरील लव कमी करण्यासाठी हळद व मोहरीचे तेल एकत्र करून वरचेवर लावावे. याने लव कमी होण्यास मदत होते. नंबर 18. पाय मुरगळला असेल, मुक्कामार लागला असेल तर आंबे हळद उगाळून गरम करून जिथे दुखत आहे तिथे लेप लावा. याने आराम मिळेल. नंबर 19. बुद्धीमध्ये वाढ करण्यासाठी रोज सकाळी अनुशापोटी 5 काजू खाऊन थोडे मध चाटल्यास बुद्धीची वाढ होते. नंबर 20. जर प्रवासात उलटी होत असेल तर वेलची चघळा किंवा चिंचेच्या रसात मध मिसळून प्यावे. नंबर 21. कुठेही भाजल्यास त्या शरीराच्या भागावर मधाचा लेप लावा. याने फोडही येणार नाही. नंबर 22. नेहमी डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावा. यामुळे हृदयविकारापासून बचाव होतो. नंबर 23. आठवड्यातून एकदा चेहऱ्यावर स्क्रब करा. याने चेहऱ्यावरील डेड पेशी निघून जातात आणि चेहरा चमकतो. नंबर 24. ग्रीन टीचे सेवन केल्याने बद्धकोष्ठता, पोटात गॅस आणि लठ्ठपणा यांसारख्या समस्यापासून आराम मिळतो. नंबर 25. मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी रोज सकाळी कपभर अनुशापोटी कारल्याचा रस प्यावा. नंबर 26. ताक पिल्यामुळे जुलाब, अपचन यावर फायदा होतो. तसेच रक्तदाब, दमा, संधिवात नियंत्रणात राहतो. जेवणानंतर एक ग्लास ताकात सैंधव मीठ टाकून प्यावे. यामुळे तुम्ही निरोगी राहाल. नंबर 27. सांधेदुखी होत असल्यास मेथीचे लाडू खाल्ल्याने सांधेदुखी कमी होते व शरीरातील नाड्यांना बळ मिळते. नंबर 28. उन्हाळ्यामध्ये थंडाई पिणे विशेष फायद्याचे आहे. याने शरीर ताजेतवाने राहते. गुलकंद, बदाम, बडीशेप, काळी मिरी हे ताकामध्ये घेतल्यास आराम मिळतो. नंबर 29. जेवणानंतर एक गुळाचा खडा खाल्ल्यास रक्तदाब नियंत्रणात राहतो. नंबर 30. दात मजबूत करण्यासाठी चमचाभर तीळ रोज रात्री झोपण्यापूर्वी चावून खावेत आणि कोमट पाणी प्यावे. याने दात मजबूत आणि कठीण होतात. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.